मला कोणत्या वर्गाला मोदीने मदत नाही केली? महिलांना आहे, पुरुषांना तर अनेकच आहेत, मागासवर्गीयांना आहेत. प्रत्येक जातीच्या धर्माचे लोक गरीब आहेत, त्यांना हात दिला मोदींनी. सांगितलं, हम हमारे देश के नागरिक हैं, हमें आपको मदत करना हमारा फर्ज है. मोदी जात पात धर्म पाहत नाही, नाही पाहत. गरीब गरीब गरीबाला पोट असतं, त्या पोटाला अन्नाची आवश्यकता लागते हो, अन्नाची आवश्यकता. हे याला माहिती आहे का? हे जे उभे आहेत टकली दोन, माहिती आहे का हे? कणकवली कुठे, सावंतवाडी कुठे, दोडामार्ग कुठे, आणि चाललेत मत मागायला. या सावंतवाडीतून मला 31,000 मतं लोकसभेला पडली. आमच्या दीपक भाई ना कमीत कमी तिथे 40-50 हजार मतं मिळाली. अहो, टाळ्या मागे नाही वाजत, आवाज जात नाही का माझा? Very good, very good. हा, अजिबात मदत द्यायची नाही. कार्यकर्त्यांना सांगेन, युती युती आपली जी युती आहे महायुती, त्याच्या भाजप, शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी घड्याळ, हे तिघांची युती आहे. तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक निर्धार करा. निर्धार शब्द फार महत्वाचा आहे. एक निश्चय करा, निर्धार करा. समोरच्या दोन्ही उमेदवार महिला आहेत त्या सोडू, दोन्ही उमेदवार यांचं डिपॉझिट जायला पाहिजे, धडा शिकले पाहिजे. जनतेला फसवून लोकप्रतिनिधी नाही होत आहेत. सावंतवाडीच्या लोकांनी हा असा धडा शिकवला, परत एकदा डमी उमेदवार सावंतवाडीत नाही उभे राहणार, नाही राहणार. कोणी काही बोलत, काही रात्री आम्ही प्रचार दिवसा करतो, पोलीस म्हणतात 10 वाजेपर्यंत करा. आता काल रात्री मला फोन आला मळगाव मधून, 11-12 वाजता गाड्या आल्या आहेत आणि लोकांच्या घरी जात आहेत आणि म्हणतात आम्ही पैसे देतो. एक म्हणतो 2 देतो, दुसरा म्हणतो 2.5 देतो. अरे काय, ही लोकशाही आहे, भारतीय संविधान आमचं, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, हे संविधानाने ह्या देश स्वातंत्र्याच्या नंतर आर्थिक सबळ व्हावा, इथली जनता सुखी, समाधानी, आनंदी व्हावी, अशा धर्तीसाठी त्यांनी अशी घटना तयार केली हो भारतीय संविधान. हे अशा लोकांना आणायला नाही पैसे वाटायला. मी बघतो फिरून, मला कधी गाडी बिडी दिसते काय? माझ्या रूटला गाडी कधी दोघांच्या येत नाही हो. बघू तरी कसे उमेदवार आहेत ते, लोकांना फसवणारे, चिटिंग करणारे, कोणाला सोडलं नाही. या निवडणुकीनंतर काय आंदोलन होते, गोव्यावरून बराचसा माल येतो ना, ते कोण आणतं, कोण सप्लाय करतं, कॉलेजच्या बाहेर विद्यार्थ्यांना कोण देतं, संसार आमच्या लोकांचे उद्ध्वस्त कोण करतं ना. मी लवकरच ही निवडणूक संपली माझं आंदोलन असेल, मी पोलिसांना दाखवेन. बांधवांनो, हे आम्ही कधी केलं नाही. इथल्या हॉटेलमध्ये रात्रीचा हॉटेल मी बंद केली. ब्राऊन शुगर वगैरे कोणी विकत असेल, मी दयामया नाही केली. मला पैसा नको आहे, लोकांचं मला जीवन पाहिजे. इथली तरुण पिढी कर्तृत्ववान व्हावी, कोणतरी बनावी. एक उदाहरण सांगतो. एक दिवशी मी मुंबईहून निघालो, ट्रेनने मला यायचं होतं. विटी स्टेशनला आलो. विटी स्टेशनला आलो, गाडीतून उतरतो, तेवढ्यात एक पोलीस ड्रेस घातलेली महिला, मुलगी माझ्या दिशेने आली. मी थांबलो, आली आणि मला सल्यूट मारलं. मी म्हणलं, आपण कोण? दादा, मी वेंगुर्ल्याची, आताच नुकती मी IPS झाले आणि विटी स्टेशनला पोस्टिंग झाली. मला वाटलं की पहिलं सल्यूट मी तुम्हाला मारावा, म्हणून मी तुम्हाला, तुम्ही चाललात गावी, मी तुम्हाला सल्यूट मारायला आले. व्हेरी गुड, मला आनंद. अरे, माझ्या जिल्ह्याची एक IPS मुलगी झाली, महिला झाली, हा आनंद किती लोकांना झाला. उद्या कलेक्टर व्हाल, कमिशनर व्हाल, आणि का होऊ नये, उद्योजक व्हाल का? अदानी आणि अंबानी हे गुजरातमध्येच व्हावं, आमच्याकडे का होऊ नये? यासाठी प्रयत्न, मेहनत करणं, प्रयत्न मेहनतीला बुद्धीची जोड देणं, हे मालवणी लोकांनी, तरुणांनी शिकणं आवश्यक आहे. आणि अशा लोकांना मत देऊन काय नाही होणार. ते वैचारिक काही नाहीये त्यांच्याकडे. या म्हणा, माझ्याबरोबर बोला, वैचारिक कुठलाही विषय बोला, इंडस्ट्रीबद्दल बोला, मग कॉटन इंडस्ट्री असो, इंजिनिअरिंग असो, लेटेस्ट आधुनिक टेक्नॉलॉजी आली त्याच्याबद्दल असो, इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल काही बोला, हाय त्यांना बोलू शकतात.
बांधून प्लीज मत देऊ नका. घेतले पैसे असतील ना ते देवळात नेऊन ठेवा, वापरू नका. मी ज्या मानतो, मी नगरसेवक झालो तेव्हा मी एक झोपडपट्टी मोठी वाचवली. तिथे लोक आली, गरीब होती, त्याने आपल्या घरच्या कपड्यामध्ये काही पैसे गोळा करून आणि दागिने आणले आणि माझ्या हॉलमध्ये खाली ठेवले. साहब आपने हमें बचाया हमारा घर, प्लीज ये लो. मैं बोला, कहाँ से लाए? नहीं हम हमारे घर से लाया साहब, हमारे घर में कुछ नहीं, जो भी था हम बेच के लाया. मैं बोलो नहीं, उठाओ, जिसका था उसको दे के आओ. नाही. आणि मी आणि पत्नीने एक शपथ घेतली, असे पैसे घरात आणून माझ्या मुलांचं पालनपोषण नाही करायचं. हा निर्धार केलाय मी आजही. मी व्यावसायिक आहो, उद्योगधंदे करून कमवू शकतो आणि कमवतोय. मला कोणाच्या दुसऱ्या खिशात हात घालायचे नाही. आणि म्हणून आज राजकारणात टिकलो. ते मागे कमी लागले असते कोण न सगळे बघा, उमेदवार मी आहे का, आमचा निलेश आहे, नितेश आहे, केसरकर आहे पलीकडे, पण सगळे कोकणात आले का नारायण राणे. अरे एक तरी दाखवून द्या, एक भ्रष्टाचार. हा आता ते कोण दिवसा दिसत नाही काय ना, माझे खासदार दिवसा दिसत नाही ते. म्हणजे नारायण राणेने 2022 ला पत्रकार ते कधी ना कधी विचारणार का त्यांना बोलूनच घेतात माहिती. 2022 ला MSME एक टेंडर देताना 3,500 कोटी भ्रष्टाचार केला. मी नोटीस काल पाठवली, कोर्टात जाणार. 22 साली मी कोणतीच अशी ऑर्डर केली नाही. TTC technical सेंटरची ऑर्डर 22 साली नाही. माझ्या इकडे स्वप्नील पाटील नावाचे सेक्रेटरी 22 ला नव्हते, ते 23 ला आले. रवी मात्र नाही माझ्याकडे, रवी शेंडगे, तो पण चेंबूरला असतो, MSME दिल्लीला नसतो. काही फेकता आणि पत्रकार हे नारायण राणे हेड आता छापणाऱ्यावर केस टाकणार आणि ज्याने बोललाय ना त्याला पण केस. किती झालं ऐकायचं? आपण बोललो जाऊ देव, पण काय 3,500 लहान अमाऊंट आहे का हो? नाही, अरे टेंडर किती कोटीचं आलं का? अजून नाही पास झालाय. आता मी नाहीच आहे, आता दुसरे आहेत. पण असे आरोप विकासावर नाही बोलत. राणेने हॉस्पिटल बांधलं स्वतःच्या खर्चाने, किती 6.5 बेडचं पाहुणे हॉस्पिटल आपण. मेडिकल कॉलेज आज 600 डॉक्टर बनतायत आपल्या इकडे सिंधुदुर्गात, 600 डॉक्टर शिकतायत. 750, 600 नाही, यावर्षी 150 आले, पण 7.5. इंजिनिअरिंग कॉलेज कणकवली, 1800 मुलं आहेत, 1800. गेले 20 वर्ष मुलं शिकतायत, अनेक जण इंजिनियर बनून गेले, मोठमोठ्या नोकरीवर लागले. मला दाखव, हे दोन उमेदवार आहे ना, आणि जिल्ह्यातले जे कोण त्यांचे, एक बालवाडी काढली का, एक शाळा, एखादा वृद्धाश्रम? आमचा वृद्धाश्रम बघा सांगवेला, हा वृद्धा बघा, मी महिना 2 महिने त्यांच्यावर जातो, जेवतो व जेवण वृद्ध कसे खाताय. मी आणि माझी पत्नी दोघंही वृद्धांना कपड्यापासून आम्ही देतो, थंडीमध्ये ब्लँकेट पाठवतो. अहो, काही जणांची मुलं परदेशात आहे, अमेरिका शिकायला नाही का नोकरीला, तरी आई वडील वृद्धाश्रम. काळ आहे सांगा. हे जे विरोधक आहे ना माझे, कोणी काय केलं हो सांगा. ते इंजिनिअरिंग कॉलेज जाऊन बघा, 70 एकरमध्ये आहे. मेडिकल कॉलेज हे 60 एकरमध्ये आहे, बघा केवढं आहे, कसं आहे. देशामध्ये असं मेडिकल कॉलेज नाही. विद्यार्थ्यांना ज्या ज्या गोष्टी फॅसिलिटी द्यायच्या सगळ्या मी दिल्या. माझी मुलं नाही शिकणार, माझी मुलं परदेशात शिकवणार. पण पत्रकार पण अहो, तेच मेडिकल कॉलेजचं बांधकाम मी सुरू केलं, फक्त रेती आणि सिमेंट आणि स्टील येऊन पडलं होतं. लोकसत्ता फोटो पहिला पण बघा, केवढी मोठी गोष्ट आहे. नारायण राणेचं बेकायदेशीर हॉस्पिटल. अरे, मी दुसऱ्या दिवशी गेलो, बोललो ही बघा परवानगी आहेत माझ्याकडे, अगदी केंद्रापासूनच्या हॉस्पिटल परवानगी आहे, बांधकामाची परवानगी आहे. असं बांधता येतं का हॉस्पिटल 650 बेडचं? याच्यातलं एकाने तरी बांधलं का? बांधलं का? कोण आजारी पडलं त्याला 4 पैसे देतात का? मी 90ला आमदार झालो तेव्हा तातू सीताराम राणे ट्रस्ट उघडला मी. कशासाठी? एक कुठलाही माणूस सिंधुदुर्गातला आजारी पडला, पैसे नाही आहे, तर तो मत्तीला आला, मी तिथून चेकने पेमेंट. एखादा मुलगा मुली शिकते, शिकायला फी भरू शकत नसतील, शिक्षणाला पैसे देतो. वर्षातून एकाला परदेशी फॉरेनला जायला पण मी पैसे देतो. मुख्यमंत्री असताना काही अमाऊंट फिक्स मी ठेवली, तेवढे मी तिकडे वापरतो. कोण काय एवढा विचार करतो हो? आम्ही करतो. माझा जन्म जिल्हा म्हणून करतो, बाकी नाही. माझा जन्म या जिल्ह्यात झाला. कृतज्ञतेच्या भावनेतून मला लोकांची सेवा करावी. आणि ज्याचे मी त्यावेळेला गरिबी पाहिली लहानपणी, ती गरिबी आता लोकांमध्ये दिसू नये, सबळ नागरिक माझ्या कोकणाचा सिंधुदुर्ग असावा म्हणून मी प्रयत्न करतोय. एवढी पदं मिळाली, 11 पदं मिळाली हो. राजकारणात कोणाला मिळत नाही 11 पदं.
आता यावेळेस सांगायला गेलो नड्डा साहेबांना, साहब, मुझे राज्यसभा नहीं चाहिए, लोकसभा भी नहीं चाहिए. नहीं राणे जी, आपको तो हम छोड़ेंगे नहीं. मी बोललो, साहब देखो, मेरा बिझनेस देखना है. नाही सर सांगितलं, लढा. आणि म्हणून आज तुमच्या समोर आहे. बांधवानो, तुमच्याकडून मला मिळवायचं नाही, मिळवायचं तुम्ही एकच द्या की मला आशीर्वाद द्या. त्या आशीर्वाद माझी ताकद, एनर्जी वाढवतील. आमच्या केसरकरला आशीर्वाद द्या, निलेश, नितेश आशीर्वाद द्या. दोन्ही मुलं चांगली शिकून आली आहेत परदेशातून, आपापला व्यवसाय करतात आणि राजकारणात करतात, चांगल्या दर्जाचं करतात, कमिशन मध्ये नाही आणि घेणारही नाही. काय कमी नाही त्यांना, काय कमी नाही. मी एक सगळ्या बाबतीत प्रत्येकाचा स्पर्धक होतो, मला आवडत. अमुक नाही ना, चला मी मिळवीन, एवढी धमक आहे माझ्यामध्ये, मी एक करीन, मिळवीन. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, एका पत्रकाराने इंटरव्ह्यू घेतला माझा, मी तेव्हा मंत्री होतो. मला विचारलं, राणे जी, आपको मुख्यमंत्री पद कैसा लगता है? मला बहुत अच्छा लगता है. माझी महत्वाकांक्षा आहे ती. त्यांनी ते ट्विस्ट करून ना दिलं. आले का रे? ट्विस्ट करून टीव्हीवर दाखवलं, राणेजी को मुख्यमंत्री बनना है. एक तासानंतर फोन आला बाळासाहेबांचा, अरे नारायण, तू काय बोललास? मी म्हणलं, साहेब, माझी महत्वाकांक्षा बोललो, मला आता करा मी नाही म्हणालो. अरे पण असं बोलू नको ना, ठीक आहे, पण असं आहे हो, आपण महत्वाकांक्षा आहे, मी लपवत नाही का, मला आवडतं बा आवड, त्यात काही तडजोड नाही. असोत, मुख्यमंत्री काही क्षणातच येतील, त्यांचे विचार आहे का? लाडक्या बहिणींना समाधान होईल, भाऊ येतोय ज्याने आपल्याला 2100 रुपये देईल, पुढे तेही वाढतील. सत्यावर नसताना 3000 करू म्हणतायत, आम्ही सत्तेवर आज आहे, उद्याही असणार आणि दिल्लीतही असणार. त्यामुळे तुमचं भवितव्य, मुला बाळांचं, सगळ्यांचं हे आमचं केंद्र आणि राज्य सरकारचं सरकार करणार बंधू आणि भगिनी. आणि म्हणून तुम्हाला विनंती करेन, जरा थोडा वेळ थांबा ना. अरे त्या ताईंना सांगा ना थोडा वेळ थांबायला, फक्त अर्धा तास त्यांना पुढे जायचं आहे मिटिंगला, ते 20 मिनिटं बोलतील आणि पुढे जातील. अहो, कोकणी माणूस किती प्रेम करतो, एखादी गोष्ट दिली तर कशी त्याबद्दल ऋण व्यक्त करतो, हे आमच्या एकनाथजींना दिसू द्या, साताऱ्याचे आहेत ते. आणि म्हणून मला वाटतं अधिक जास्त न बोलता त्यांनाही वेळ द्यावा, यासाठी तुम्हा सर्वांना सांगतोय. बांधवांना परत कधी येईन भरपूर बोलेन. ही माणसं फसवी आहे, हे आले ना हात हलवत, फसवी आहेत, फक्त टीका करायची दुसऱ्यावर, चांगलं काय करू शकत नाही. शिव्या, एवढा मोठा बाळासाहेबांचा मुलगा शिव्या देतो, अरे एकनाथजीला काय का हे काय?
एक दिवशी माझा मी एकदा फोन केला, फोन नाही घेतला, फोन नाही घेतला. बांधवानो, माणसानी चांगली भाषा दिल्यात, शिक्षण घेतलंय, त्याचा प्रभाव लोकांना दिसू द्या. और मुख्यमंत्री झालात कसा काय ना झाला ना, चांगला बोल. एकनाथजी झाले, मी झालो, आम्ही मुख्यमंत्री झालेले आहोत, तुझ्यासारखे नाही खाली बसून घरामध्ये लॅपटॉप घेऊन बसत. आम्ही लोकांमध्ये गेलो, लोकांमध्ये राज्यातला कायदा आणि सुव्यवस्था मी सांभाळला, जो बाराच्या भावात चालला होता. कोणालाही वेडवाकडं वागायला दिला नाही. प्रत्येक माणसाला कोकणातील हजारो मुलांना मी नोकऱ्या लावल्या. बीएसटी 1500 कंडक्टर ड्रायव्हर मी बीएसटीत लावले. महानंदात 275 मुलं मुली लावले. पेप्सी मध्ये 250 लावले. किरकोळ तर सोडा, माझ्या एवढे कुठल्या राजकारणी नाही लावले, नाही लावले. केसरकरच्या समोर सांग. म्हणून बांधवांनो, 20 तारीखला आपलं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. 20 तारीख तुमचं, आमचं, तरुणांचं, तरुणींचं भवितव्य ठरवणारी आहे. हा सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा म्हणून जगाच्या पाठीवर लोकांनी लोकांचं आकर्षणाचं स्थळ व्हावं, जिल्हा व्हावा आणि त्या पर्यटनाच्या विकासातून आम्ही तुम्ही सर्व समृद्ध व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तुमचे आशीर्वाद द्या, पण नको तिथे मत देऊ नका. आता एक मला असं ऐकायला आलं पेपरमध्ये की नको तिथे मत दिलं तर शॉक लागतो. हसता दोन, पण योग्य ठिकाणी द्या, समाधान वाटेल, आभार मानू, ऋण व्यक्त करू. ती वेळ आमच्यावर आणा. आज जमलेला सगळ्यांना, तुम्ही तुमचे शेजारी पाजारी मित्र मंडळी सगळ्यांना सांगा, आमचे दीपक केसरकर माणूस चांगला आहे, माणूस चांगला आहे, माणुसकी आहे, नेहमी लोक उपयोगी पडतो, कधी गेला तर सावंतवाडीला भेटतो, नाही म्हणत नाही. आणि म्हणून अशा व्यक्तीला निशाणी आहे धनुष्यबाण. हा धनुष्यबाण कोणाला घायाळ करणारा नाहीये, तर लोकांना न्याय देणारा आहे. आणि म्हणून तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी सकाळी उठा, मतदान केंद्रावर जा आणि धनुष्यबाण निशाणीच्या बाजूला जे बटन आहे ते प्रेमाने दाबा आणि आमच्या दीपकजींना आशीर्वाद द्या. एवढंच बोलतो. आपण बरेच जण शांत चित्ताने माझं भाषण ऐकलं म्हणून मी तुमचे ऋण व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना माझ्या रामेश्वराने दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य देऊ दे, तुमच्या मनोकामना पूर्ण करू दे प्रार्थना करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना एक विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं हेलिकॉप्टर आता लँड झालेलं आहे. एक 2-4 मिनिट.